Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
सोलापूर शहरातील भारत विकास विद्यालय, भवानीपेठ, मड्डीवस्ती, सोलापूर येथे लोकमान्य टिळक पुण्यतिथी व अण्णाभाऊ साठे जयंती कार्यक्रम उत्साहात साजरा करण्यात आला. लायन्स क्लब ऑफ सोलापूर सेंट्रलचे अध्यक्ष लायन प्राध्यापक स्वामीनाथ कलशेट्टी, सचिव लायन दीनानाथ धुळम यांच्या हस्ते लोकमान्य टिळक व अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. याप्रसंगी मुख्याध्यापक राधेश्याम ओझा उपस्थित होते. याप्रसंगी लायन स्वामीनाथ कलशेट्टी म्हणाले, आधुनिक काळातील युगप्रवर्तक, जहालवादी विचारांचे राष्ट्रपुरुष म्हणजेच लोकमान्य टिळक. ब्रिटिश सरकारच्या विरुद्ध स्वराज्याची मागणी निर्भीड करणारे, ब्रिटिश सरकारविरुद्ध स्वराज्याची मागणी निर्भीडपणे करणारे जहालवादी विचारवंत, झुंजार नरकेसरी म्हणजे लोकमान्य टिळक होत. इंग्रजांच्या साम्राज्याला पहिला दणका देणारे अखिल आशिया खंडातील पहिले पुढारी म्हणजे लोकमान्य टिळक. त्यांनी केसरी आणि मराठा वृत्तपत्राच्या माध्यमातून समाजामध्ये राष्ट्रवादी विचाराचे बीजारोपण करण्याचे महान कार्य केले. सार्वजनिक गणेशोत्सव व शिवजयंतीच्या माध्यमातून त्यांनी जनशक्तीचे संघटन केले. सरकारचे डोके ठिकाणावर आहे काय, राज्य करणे म्हणजे सूड घेणे नव्हे, असे प्रखर अग्रलेख लिहून टिळकांनी सरकारवर सरकारी यंत्रणेचे वाभाडे काढले. आजच्याच दिनी प्रतिभासंपन्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी करत आहोत. वाटेगावचे अण्णाभाऊ साठे यांनी ग्रामीण जीवनातील कष्टकऱ्यांच्या, दलित पीडितांच्या व्यथा वेदनांना अण्णाभाऊंनी साहित्याची जोड दिली. या लोकशाहिराने मरगळलेल्या मनातले चैतन्य फुलवले. आजच्या दिनी या दोन्ही महापुरुषांचे विचार आपण आचरणात आणावे, असेही ते म्हणाले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मुकुंद पाटील, सागर गुरव बिडवे, रेखा गोडके आदींचे सहकार्य लाभले. कार्यक्रमस्थळी उपस्थित जवळपास 100 मुलांना खाऊ वाटप करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार माने यांनी केले.